गौरी गणपती झाले की सगळ्यांनाच वेध लागतात ते नवरात्र उत्सवाचे. देवीचा शक्तीचा उत्सव असलेला नवरात्र उत्सव अवघ्या 2 दिवसांवर आला आहे. सोमवार 22 सप्टेंबर पासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्रीमध्ये घरोघरी घट बसवून देवीची आराधना केली जाते. सणासुदीच्या या माहोलमध्ये नवरात्र उत्सवात गरब्याचेही आयोजन करण्यात येते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अनेक जण यात उत्साहाने सहभागी होत असतात. मात्र याच नवरात्र उत्सवानिमित्त एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. नवरात्र उत्सवात गरबा फक्त हिंदूंसाठी असून मुस्लिमांना प्रवेश देऊ नका अशी सूचना विश्व हिंदू परिषदेने नागपुरातील गरबा आयोजकांना दिल्याचे सांगितले जात आहे. नेमका हा निर्णय काय आहे? विश्व हिंदू परिषदेने हा निर्णय का घेतला? यावर नागपूरच्या पालकमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर विश्व हिंदू परिषदेने व बजरंग दलाने गरबा कार्यक्रमासाठी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नवरात्र उत्सवातील गरबा फक्त हिंदूंसाठी आहे, मुसलमान किंवा इतर धर्मियांना यात प्रवेश देऊ नका अशी भूमिका 20 सप्टेंबर रोजी Vishva Hindu Parishad नागपूरमध्ये घेतली आहे. दरवर्षीप्रमाणे नवरात्र उत्सव सुरू होण्यापूर्वी Vishva Hindu Parishad पत्रकार परिषद घेतात. आज 4 वाजता पत्रकार परिषद पार पडली. यावेळी गरब्यात प्रवेश करताना आधार कार्ड बघून प्रवेश द्यावा, तसेच येणाऱ्या व्यक्तीला टिळा लावावा, देवीची पूजा करायला लावा अशा अटी व शर्ती विश्व हिंदू परिषदेने घातल्या आहेत. यावेळी Bajrang Dal आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते गरबा स्थळांवर लक्ष ठेवून राहणार आहेत. गरबा भगवतीला प्रसन्न करण्यासाठीची आराधना आहे. गरबा हा केवळ नृत्य नसून देवीला प्रसन्न करण्यासाठी खेळला जातो. त्यामुळे ज्यांची श्रद्धा नाही त्यांना गरबा मध्ये प्रवेश देऊ नये अशी भूमिका विश्व हिंदू परिषदेने सर्व गरबा आयोजकांना निवेदनाद्वारे दिली आहे. गरब्यासाठी प्रवेश देताना आधी आधार कार्ड तपासून मगच प्रवेश देण्यात यावा. मुस्लिम तरुण गरब्यामध्ये आल्यास त्यांच्या पोलिसांच्या ताब्यात देऊ असं विश्व हिंदू परिषदेने स्पष्ट सांगितले आहे. Vishva Hindu Parishad ही एक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा आहे. नवरात्र उत्सवादरम्यान आयोजित करण्यात येणाऱ्या हिंदूंच्या गरबा उत्सवात काही मुस्लिम तरुण लपून प्रवेश करतात, गरबा खेळतात असा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे त्यांना प्रवेश देऊ नये अशी मागणी विश्व हिंदू परिषदेने केली आहे. येत्या काळात सर्व ॲक्टिव्हिटीजवर Bajrang Dal आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते लक्ष ठेवणार आहेत. दरम्यान विश्व हिंदू परिषदेच्या या भूमिकेवर नागपूरचे पालकमंत्री व राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी प्रतिक्रिया दिली आहे. गरबा आयोजन करताना गरबा आयोजन समिती अटी व शर्ती टाकू शकते, तो त्यांचा अधिकार आहे. तसेच समितीने काय अटी शर्ती ठेवल्या आणि त्या कार्यक्रमाला पोलिसांची परवानगी आहे का, या परवानगीवरच गरबा आयोजन समितीला निर्णय करायचा असतो, असे बावनकुळे यांनी सांगितले आहे. त्यामुळे ह्या गरबा उत्सवाला हिंदू मुस्लिम वादाची ठिणगी पेटण्याची शक्यता आहे. परंतु विश्व हिंदू परिषदेच्या या निर्णयाबद्दल आता तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.